तर महा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राऊरी येथे आर पी टी ओ अंतर्गत म्हणजे रिमोट पायलेट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन हे स्थापन झालेलं आहे तर त्या अंतर्गत आपण ड्रोनसाठीचं शेतकऱ्यांना किंवा विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण देतो ते प्रशिक्षण सात दिवसाचं असतं तर त्या प्रशिक्ष त्या प्रशिक्षणामध्ये आपण ड्रोनचं लायसन पण काढून दिलं जातं आणि ड्रोनची माहिती शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहचवतो व्यवस्थितपणे आणि जरी ड्रोनविषयी काही कोणाला काही शंका वगैरे काय असतील तर त्याची पूर्ण संपूर्ण माहिती आपण विद्यापीठामार्फत दिली जाते नाही ड्रोन आपल्याकडे विक्रेला नाही आपण फक्त याचं ट्रेनिंग देतो आणि लायसन्स वगैरे काढून दिलं जातं घ्यायचं ते आपण म्हणजे कृषी विभागाच्या वेबसाईटवर त्याची माहिती वगैरे दिलेली आहे आणि प्रायव्हेट कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत आपण घेऊ शकतो तर त्याला सबसिडी वगैरे सुद्धा आहेत जर आपण शेतकरी असाल शेतकऱ्यांना जर आपल्याला ड्रोन विकत घ्यायचा असेल तर चाळीस टक्के सबसिडी आहे त्याला आणि जर कृषी जर असाल तर त्याला पन्नास टक्के आणि जर आपली एफ पी ओ असेल फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन और कंपनी जर असेल तर त्याला पंच्याहत्तर टक्केपर्यंत सरकारचं अनुदान आहे सबसिडी जाऊन जर आपल्याला एखाद्या एफ पी एफ पी ओतर्फे जर घ्यायचं असेल म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे तर ते अडीच लाखापर्यंत ड्रोन ते दहा लिटरचं ते प्रत्येक कंपनीवरती आहे आता म्हणजे प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे लाईफ पिरियड वगैरे त्याचा आहे दिलेला संपर्क सर तिथं आपण राहुल कृषी विद्यापीठाशी संपर्क करू शकता तिथे आर पी टी ओ नावाचं एक ऑफिस आहे आपलं रिमोट पायलेट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन म्हणून तिथे आपण संपर्क साधू शकता त्यांना कृषक दोन हजार चोवीस या कार्यक्रमासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी स्मार्ट ॲग्रिकल्चर आणि आयओटी ॲग्रिकल्चर हे भारतातील लिडिंग सेंटर आपले महात्मा फुले कृषी विद्यापीठ कार्यरत आहे जवळपास पंधरा हजार <laughs> ड्रोन पाय पायलट तयार करण्याचं टार्गेट आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठाला मिळालेलं आहे आणि आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहोरेचं क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर अँड वॉटर मॅनेजमेंट जी सेंटर आहे या ठिकाणी ड्रोन पायलट सेंटरचं आहे इंडियामधलं पहिले सेंटर आपल्याला नावाजलेलं आहे आणि ॲग्रिकल्चर कॉ ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये एकमेव ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आहे की ज्या ठिकाणावरून आपण जवळपास पंधरा हजार पायलट तयार करण्याचं टार्जेट आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाला दिलेलं आहे त्याचबरोबर मोदी नारी पायलट हे पण आपण या कार्यक्रममधून तयार करणार आहोत एक वेगवेगळ्या बाबीवर फर्टिकेशन असेल इरिगेशन असेल व क्लायमेट चेंज रिसिडन्स असेल याबाबतचं संशोधन वर्ल्ड बँकेच्या सहाय्यानं या कास्ट प्रोजेक्टमार्फत महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सुरू आहे आदरणीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर गोरंडवार या प्रोजेक्टचे प्रमुख संयो संशोधक आणि डॉक्टर शिंदेसाहेब हे समन्वयक या यांच्या अंडर या, या, या कार्यक्रमाचं जे काही योगदान आहे या शेतकऱ्यांसाठी या विद्यापीठामार्फत सुरू आहे याचा फायदा शेतकरी बंधूंना त्याचबरोबर जे काही इंटरप्रिनर्स ॲग्रिकल्चर असतील किंवा आपल्या बाकीच्या सगळ्या सिस्टर ब्रँडचे आपले इंटरप्रिनर्स असेल त्यांना हा प्रोजेक्ट एक वधकोर प्रोजेक्ट आणि एक नावीन्यवन नावीन्यवन प्रोजेक्ट हा सिद्ध झालेला आहे आणि याच्यामार्फत आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व पायलट तयार होत आहेत जवळपास चौऱ्याऐंशी पायलट हे ड्रोन पायलट आर टी ओच्यासाठी आपण ऑलरेडी तयार आहेत आणि बऱ्याच ठिकाणी सांगली असेल सातारा असेल किंवा वेगळ्या ठिकाणी या पायलटमार्फत कमर्शियल हायर बेसिसवर हे ड्रोन स्प्रेइंगसाठी किंवा बाकीच्या कामासाठी उपलब्ध करून देणे सुरू आहे